सर, शिक्षण सप्ताहाच्या निमित्तानं कधी होणारा शिक्षण सप्ताह, उपक्रम काय असणार आहेत आणि लातूर विभागामधल्या शिक्षकांना, विद्यार्थ्यांना, पालकांना आपलं काय आव्हान असणार आहे?
केंद्र शासनाच्या निर्देशानुसार आणि महाराष्ट्र पूर्ण देशामध्ये 22 जुलै 2024 ते 28 जुलै 2024 या कालावधीमध्ये शिक्षण सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. सदर शिक्षण सप्ताहामध्ये 7 दिवस दैनंदिन वेगवेगळे उपक्रम आहेत. त्याच्यामध्ये पहिल्या दिवशी टीचिंग लर्निंग मटेरियल, अध्ययन अध्यापन साहित्य तयार करण्याच्या संदर्भामध्ये वर्कशॉप आहे, कार्यशाळा आहे, विद्यार्थ्यांचं त्याच्यामध्ये सहभाग आहे आणि त्यांना साहित्याचं महत्त्व पटवून देणे असा उपक्रम आहे. दुसऱ्या दिवशी FLN किंवा मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता या संदर्भामध्ये सर्व विद्यार्थ्यांना मूलभूत गोष्टीचं ज्ञान कशा पद्धतीने मिळावं, त्यांची जी साक्षरता आहे ती कशा पद्धतीने टिकावी या संदर्भात कार्यक्रम आहे. त्याचबरोबर क्रीडा क्षेत्राचं आणि आरोग्य याचा जवळचा संबंध असल्यामुळं तिसऱ्या दिवशी क्रीडा असा दिवस पाळला जाणार आहे. त्याच्यामध्ये विशेषतः भारतीय खेळ, लगोरी असेल, लंगडे असेल, आट्यापाट्या असेल किंवा आणखी वेगवेगळे देशी खेळांना प्रोत्साहन देऊन त्याचं महत्त्व सांगणे, त्या दिवशी परिसरातील जे खेळाडू आहेत त्यांचं मार्गदर्शन आयोजित करणे असा त्या दिवसाचा उपक्रम आहे. त्यानंतर पुढच्या दिवशी सांस्कृतिक दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. त्याच्यामध्ये त्या परिसरात चालणारे वेगवेगळे सांस्कृतिक उपक्रम, वेगवेगळे कला, संगीत, कार्यानुभव, त्याचबरोबर ग्रामीण नृत्य, नाट्य, कला यांना प्रोत्साहन देणारे उपक्रम राबवायचे आहेत. या सगळ्याबरोबरच विद्यार्थ्यामधलं स्किल डेव्हलपमेंट झालं पाहिजे आणि जे डिजिटल क्लासरूम किंवा डिजिटल इनिशिएटिव्ह घेण्याच्या दृष्टीनं तो दिवस पाळला जाणार आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना हातानं करायचं कौशल्य, बोलण्याचं असेल, मार्केटिंग स्किल असेल, व्यवहारातील कौशल्य असेल, या संदर्भात गाईड केलं जाणार आहे. त्याच्या संदर्भात कार्यशाळा आयोजित केली जाणार आहे आणि ऑनलाईन शिक्षणाबरोबरच ऑनलाईन व्यवहार कशा पद्धतीने केले जाणार आहे हे दिलं जाणार आहे. त्याचबरोबर पर्यावरणाच्या दृष्टीनं इको क्लबची स्थापना आणि या इको क्लबच्या माध्यमातून जो काय आज पर्यावरणाच्या संदर्भात जागृती करण्यासाठी मी याच्यामध्ये आणखी एक उपक्रम घेणार आहे.
एक पेड माँ के नाम, प्रत्येक विद्यार्थ्यानं आपल्या आईच्या नावानं एका प्लांट वृक्षारोपण करायचं आहे, एका झाडाचं रोपण करायचं आहे. आणि पर्यावरणाच्या दृष्टीनं त्याचबरोबर आज जे भारत सरकारनं की आपल्या ह्याचा भरड धान्य दिवस साजरा केला किंवा वर्ष साजरं केलं, त्याच निमित्तानं शालेय पोषण आहारामध्ये भरड धान्याचा समावेश करून कशा पद्धतीनं करणे आणि शेवटच्या दिवशी कम्युनिटी पार्टिसिपेंट किंवा इन्व्हॉल्वमेंट या माध्यमातून सामुदायिक विकास माध्यमाच्या याच्यातून कार्यक्रम केला जाणार आहे. आणि या संदर्भात लातूर विभागाची तयारी सर्व झाली आहे. सर्व शिक्षणाधिकारी, गटशिक्षणाधिकारी, सर्व पर्यवेक्षी यंत्रणेंना तशा सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांनीही त्या पद्धतीनं आपापल्या जिल्ह्याच्या याच्यामध्ये तशा बैठका घेण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि 22 ते 28 हा उपक्रम केंद्र शासनानं दिलेल्या निर्देशानुसार आणि महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाच्या मार्गदर्शनाखाली लातूर विभागामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने राबवला जाणार.
अधीनस्थ यंत्रणेला तुमच्या सूचना गेल्या आहेत का सर, आणि कशा पद्धतीने आपण सूचना केल्या?
आमच्या अधीनस्थ शिक्षणाधिकारी, गटशिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी, महानगरपालिका, नगरपालिका यांचे अधिकारी यांना सर्वांना VCद्वारे सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. सर्वांशी प्रत्यक्षही बोलणं आहे आणि त्याच्यामार्फत हा 22 तारखेपासून त्याचं परिपूर्ण नियोजन करण्याचं तयारी झालेली आहे. म्हणजे.